नमस्कार, मी नेहा कुलकर्णी. ऐकूया काही ठळक घडामोडी. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य बाजारमूल्य मिळावं यासाठी बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प स्मार्ट अंतर्गत पुणे इथं कापूस, हळद आणि मका या पिकांसाठी हेजिंग डेस्क सुरू केलं आहे. हा उपक्रम कृषी क्षेत्रात विकासाच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. टप्प्याटप्प्यानं इतर पिकांसाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. सन दोन हजार सव्वीसच्या साखर हंगामात भारतातलं साखर उत्पादन पंधरा टक्क्यानं वाढून साडेतीन कोटी टनांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडल्यामुळे ही वाढ होण्याची शक्यता एका पतमानांकन संस्थेच्या अहवालात वर्तवली आहे. एकसष्टाव्या राज्य मराठी चित्रपट पुरस्काराच्या प्राथमिक फेरीची नामांकनं जाहीर झाली आहेत. तसंच तांत्रिक आणि बालकलाकार विभागातल्या पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. वर्ष दोन हजार तेवीस या वर्षातल्या MAHARASHTRA राज्य मराठी चित्रपट पुरस्काराच्या अंतिम फेरीसाठी आत्मपॅम्पलेट, जिप्सी, नाळ दोन, रौंद्रळ, तेरव, जग्गू आणि ज्युलिएट, भेरा, आशा, झिम्मा दोन, अलीबाबा आणि चाळीसीतले चोर या दहा चित्रपटांना अंतिम फेरीकरता नामांकन मिळालं आहे. मध्य रेल्वे आषाढी एकादशीनिमित्त तीन एकेरी विशेष गाड्या चालवणार आहे. पुणे ते मिरज, मिरज ते नागपूर आणि मिरज ते लातूर अशा गाड्या एक ते दहा जुलैपर्यंत चालवल्या जाणार आहेत. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये दिवसअखेर तीनशे तीन अंकांची वाढ झाली आणि तो चौऱ्याऐंशी हजार एकोणसाठ अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकोणनव्वद अंकांची वाढ नोंदवत पंचवीस हजार सहाशे अडतीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
श्रोते हो, आपण ऐकत आहात आकाशवाणी MAHARASHTRAच्या MUMBAI केंद्राची अस्मिता वाहिनी. संध्याकाळचे पाच वाजून दोन मिनिटं झाली आहेत. प्रसारित करत आहोत नाद ब्रह्म शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम. या कार्यक्रमात आता आपण ऐकणार आहोत विदुषी कल्याणी देशमुख यांचं गायन, राग मारवा. विलंबित बंदिश एक तालात निबद्ध आहे. बोल आहेत पिया मोरे अनंत. द्रुत बंदिश तीन तालात निबद्ध आहे. बोल आहेत आवन कहिलो मोरे.